nashik महानगरपालिकेच्या वतीने येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अमृत स्नानकरिता येणाऱ्या साधू महंत आणि देश विदेशातून येणाऱ्या भाविकांना उत्तम सुविधा मिळाव्यात यासाठी सर्वतोपरी नियोजन करण्यात येत आहे. या अनुषंगाने रामतीर्थ रामकुंड परिसरातील जुने वस्त्रांतर गृह पाडण्याचे काम दिवसरात्र वेगाने सुरू आहे. आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम हाती घेण्यात आले असून साधू महंत आणि भाविकांना स्नान, वस्त्रांतर, धार्मिक विधी तसेच स्वच्छता यासाठी आधुनिक, सुरक्षित आणि सुसज्ज व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा आराखडा तयार करण्यात येत आहे. कुंभमेळा कालावधीत देश परदेशातून लाखो भाविकांचा ओघ लक्षात घेता परिसरातील गर्दीचे नियोजन, वाहतूक सुलभता, सुरक्षा व्यवस्था तसेच गोदावरी नदी प्रदूषण नियंत्रण यासाठी महानगरपालिकेच्या विविध विभागांमार्फत काटेकोर नियोजन करण्यात येत आहे. कुंभमेळा नियोजन भाविकांसाठी सुकर, सुरक्षित आणि सुव्यवस्थित करणे असं आहे आणि त्या दिशेने सर्व विभाग तातडीने कार्यरत राहील असे निर्देश आयुक्त खत्री यांनी अधिकाऱ्यांना दिले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.